नमस्कार, मी Alviron organic farmer development officer Sachin Shinde. आज आपण उपळाई बुद्रुकमध्ये निकम यांच्या शेतीवरती आलेलो आहे. तरी प्रथमतः तुमची ओळख सांगा.
माझं नाव पोपट दिगंबर निकम, गाव उपळा बुद्रुक.
हं, ह्या मकेसाठी तुम्ही आता हे स्प्रे तुम्हाला दिलेला आहे अल्ट्राकेन फोलियर, ह्याचे किती फवारणी झालेत?
एक फवारणी झाली.
एक फवारणी. मग फवारणीनंतर तुम्हाला रिझल्ट काय वाटलाय?
रिझल्ट म्हणजे मका एकदम वाढ झाली त्याची आणि काळोखी आली भरपूर आणि कणसं मोठी झाली, दोन दोन कणसं पडली आणि पानाची रुंदी पण वाढली.
कणसाची साईज, पानाची साईज, पानाची कॅनोपी बघा, पान पाहू शकताय. हे सर रुंदी बघू शकता.
आता हे जे मका तो तुम्ही ला- हे केले आहे, साधारण किती किती महिने झाले या मक्याला?
हम्म. आता ह्याला तीन महिने झाले.
तीन महिने झाले.
हम्म.
तर तीन महिन्यामध्ये तुम्हाला पा मक्यामध्ये चांगला फरक जाणवते, चांगला फरक जाणवते.
चांगला फरक आहे.
आज बघेल तर आज अं, ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे आज केरळ कण सुद्धा दोन दोन कणस असं पडले ते आणि कण सुद्धा असं चांगले आहेत म्हणजे.
हे प्रत्येकाला येते काय एक
हम्म.
हा, प्रत्येक ठिकाणी दोन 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 कणस आहे ते.
आधी मध्ये नाही द्यावं, प्रत्येकाला द्यावं. हो, प्रत्येक ताटाला येते. मोठी झाली ती अजून.
बरं, तुम्ही गेले दोन वर्ष झालं आपल्या अं, दोन वर्ष वापरताय तुम्ही.
हो, हां, दुसरं वर्ष.
ऊसासाठी वापरलंय, उडदाला वापरलंय, मक्यासाठी सो- सोयाबीनला वापरलंय, सगळ्या
मग सोयाबीनला वापरलंय, भुईमुगाला वापरलंय.
भुईमुगाला वापरलाय.
भुईमुगाला वापरलंय, बरोबर आहे का?
हां.
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता मक्याबद्दल?
इतर शेत शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरावं, अतिशय उत्तम प्रोडक्ट आहे.
हम्म. तुम्ही जे आमच्या कंपनीला बेवरेज हां,
आपण ऊसाला वापरलेलं साहेब, आपला साडे ब्याऐंशी टन ऊस गेला एक एकरात साडे दहा महिन्यात.
एक एकरामध्ये किती महिन्यामध्ये गेला?
साडे दहा महिन्यात.
साडे दहा महिने.
हां, शहाऐंशी झिरो बत्तीस.
व्हरायटी कुठली होती? शहाऐंशी झिरो बत्तीस.
हां,
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.